नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी <clears throat> Maharashtra शासनाच्या मार्फत या ठिकाणी फार्मर आयडी बनवणे या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. एकतीस मार्च ही त्याची शेवटची तारीख आहे. आपल्याकडे या ठिकाणी सात आठ दिवस या ठिकाणी सहा दिवस या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. तरी ज्या कोणी शेतकरी बांधवांनी आत्तापर्यंत फार्मर आयडी काढलेला नाही, ॲग्रिस्टिक नावाची कंपनी मित्रांनो, सॉरी, त्या ॲग्रिस्टिक नावाच्या कंपनीमार्फत या ठिकाणी हे फार्मर आयडी काढलं जातं. तर फार्मर आयडी नेमकं आपल्याला काय उपयुक्त आहे, ती कशी काढायचं, याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी उद्यापर्यंत प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर आपल्याला फार्मर आयडी का जर काढायचा असेल तर आपल्याला नजीकच्या सी एस सी सेंटरवरती जावं लागेल. तिथे जाताना आपलं सात बारा असेल, आपलं आधार कार्ड असेल, आपल्या आधारला आपला मोबाईल नंबर लिंक असणं बंधनकारक आहे. नसेल तर या ठिकाणी आपण बायोमेट्रिकनं पण या ठिकाणी करू शकता, कारण आपल्याकडे दोन्ही पण ऑप्शन उपलब्ध करून दिले आहेत, एक ओ टी पीचा आणि एक बायोमेट्रिकचा. त्यामुळे तुम्हाला जे सोयीस्कर असेल ते करा ज्या शेतकऱ्यांच्या, परंतु शक्यतो ओ टी पीनं शंभर टक्के करा, कारण बाय चान्स एखाद्या वेळेस आपला भविष्यामध्ये कधी पण आपल्या मोबाईल आधार लिंक असणं हे कंपल्सरी महत्त्वाचं आहे. तर नजीकच्या सी एस सी सेंटरवरती गेल्यानंतर आपल्या आधारवरती जे नाव फिलअप आहे जशाच तसं या ठिकाणी फार्मर I डीमध्ये येणार आहे. किंवा क आता मी या ठिकाणी खूप सारे शेतकऱ्यांच्या या ठिकाणी फार्मर आयडी काढलेले आहेत, त्याच्यामध्ये गावाचा पत्ता बरोबर नाही, काही जणांच्या वडिलाच्या नावामध्ये मिसमॅच आहेत, काही जणांचे पिनकोडमध्ये मिसमॅच आहेत, असे खूप सारे डाऊट्स या ठिकाणी फार्मर I डीमध्ये आहेत. तुमचे तेच जशाच तसं आधारनुसारच डाटा या ठिकाणी फार्मर I डीला फील्ड होणार आहे. तुम्ही जर फार्मर आयडी जर काढलात तर भविष्यामध्ये तुम्हाला जो काय शेताचा विमा काढला त्याचं जर नुकसान भरपाई मिळवायची असेल तर आपल्याला फार्मर आयडी लागणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी शेताचा विमा उतरवायचा असेल तर त्या तर त्याच्यासाठी पण आपल्या या ठिकाणी फार्मर आयडी लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर एखादी महाराष्ट्र शासनाकडून महाडीबीटीवरती एखादा समजा अनुदानासाठी जर काही घेतलं असेल, अवजारं म्हणा किंवा काही बी बियाणं, त्याच्यासाठी पण आता फार्मर आयडी उपयुक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना, जे महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारचे शेतकऱ्यांना या ठिकाणी वार्षिकी सहा सहा हजार केंद्राचे आणि सहा हजार राज्याचे असे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. तर ते बारा हजार रुपये जरी तुम्हाला प्राप्त करायचे असतील तर या ठिकाणी आपल्याला फार्मर आयडी काढणे या ठिकाणी बंधनकारक केलेलं आहे. अशा खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी या ठिकाणी फार्मर आयडी या ठिकाणी यूज होणार आहे. समजा एखाद्या जर बँकेमध्ये तुमचं जर कर्ज असेल के सी सी, तर ते कर्ज रिन्युअल करण्यासाठी किंवा तुम्हाला त्या कर्जाचा मोबदला शासनाकडून जर एखाद्या वेळेस कर्जमाफी झाली तर त्याच्यासाठी पण या ठिकाणी तुम्हाला हे फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आले. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी फार्मर आयडी काढून घ्या. काय अडचण आली तर आपला नंबर या